नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होणाऱ्या दुष्परिणामांची जनजागृती करून सामान्य नागरिकापर्यंत माहिती पोहोचवण्याकरता दरवर्षी 31 मे रोजी जागतिक तंबाखू नकार दिन साजरा केला जातो. त्यानिमित्ताने नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी 1 मे ते 15 जूनपर्यंत जिल्हा आणि तालुका स्तरावर 45 दिवसांचे विशेष अभियान राबविण्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी शासकीय, निमशासकीय, सामाजिक संस्था आणि सर्व विभाग प्रमुखांना आदेशित केले आहे. या अभियानामध्ये सामाजिक जनजागृती उपक्रम जसे की तंबाखू मुक्तीची शपथ, तंबाखूमुक्त शाळा घोषित करणे, तंबाखूमुक्त गाव घोषित करणे, कोटपा कायदा 2003च्या प्रभावी अंमलबजावणी, जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्ष, जिल्हा रुग्णालय परभणी यांच्या समन्वयाने हे उपक्रम राबवायचे आहेत. कोटपा कायदा 2003 अंतर्गत जिल्ह्यातील शासकीय कार्यालयामध्ये तंबाखूमुक्त शासकीय कार्यालयांची आकस्मिक तपासणी करण्यात येते. सार्वजनिक ठिकाणी आणि पानठेले येथे पोलीस प्रशासनाच्या साहाय्याने प्रतिमहा धडक कारवाई राबविली जाते. तंबाखूच्या दुष्परिणामांबाबत विविध माध्यमांद्वारे जनजागृती केली जाते. तसेच जिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय येथील विविध तंबाखू मुक्तीच्या केंद्रांमध्ये तंबाखूचे सेवन करणाऱ्या लोकांमध्ये समुपदेशन केले जातं. यासाठी नागरिकांनी जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाऊन मौखिक आरोग्य तपासणी करून घ्यावी, असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना सौर योजनेचा लाभ मिळावा यासाठी जिल्ह्यातील 5000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावांनी PM Surya Ghar मुक्त बिजली योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. 2025-26 या वर्षासाठी महावितरण आणि जिल्हा परिषदेच्या समन्वयानं PM Surya Ghar मुक्त बिजली योजना राबविण्यात येत आहे. गावातील सर्व घरगुती ग्राहकांपर्यंत योजनेची माहिती आणि वैशिष्ट्य समजावून देण्यासाठी त्या गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, महावितरणचे कर्मचारी, वायरमन आणि सौर यंत्रणा उभारणी करणारे गुत्तेदार तसेच विविध बँकेतील कर्मचारी यांचा गट तयार करून तसे उद्दिष्ट देण्यात आले आहे. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी सोलार उभारणी कार्यान्वित झाल्यानंतर प्रत्येकी 1000 रुपये बक्षीस म्हणून शासनामार्फत दिले जाणार असून उत्कृष्ट गावाला, ज्यामध्ये सर्वात जास्त सोलार यंत्रणा आस्थापित असलेले गाव आणि केंद्र शासनाकडून 1 कोटी रुपयाचे अनुदान मिळणार आहे.
5000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या 22 गावांमध्ये PM Surya Ghar मुक्त बिजली योजना राबविण्यात येणार असून आपलं गाव सोलारयुक्त करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीनं पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. मराठवाडा साहित्य परिषद शाखा परभणीच्या नूतन कार्यकारिणीची नुकतीच घोषणा करण्यात आली असून अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक बाबा कोटंबे तर प्रमुख कार्यवाहपदी प्राध्यापक भगवान काळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नूतन कार्यकारिणी निवडीच्या बैठकीसाठी मंगळवारी मराठवाडा साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष Kautukrao Thale Patil, doctor Dada Gore, doctor Asaram Lomte, doctor Ramchandra Salunke, doctor Ganesh Mohite, Saroj Deshpande यांची उपस्थिती होती. यावेळी मराठवाडा साहित्य परिषदेचे सर्व सभासद उपस्थित होते. या बैठकीत सर्वानुमते बिनविरोध कार्यकारिणी निवडण्यात आली. अध्यक्षपदी बाबा कोटंबे, उपाध्यक्ष मोहन कुलकर्णी, राजेंद्र गहाळ, प्रमुख कार्यवाह प्राध्यापक भगवान काळे, कोषाध्यक्ष माणिकपुरी, कार्यकारिणी सदस्य यामध्ये गोद पहिनकर, सावित्री चिताडे, अरविंद सगर, गंगाधर गायकवाड, बबन आवाड, त्र्यंबक वडसकर यांची निवड करण्यात आली. परभणी तालुक्यातील बोरवंड गावातील गट क्रमांक 79 मधील शेतजमिनीवर परभणी महापालिकेच्या ट्रकने कचरा टाकल्याने स्थानिक शेतकरी आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. या प्रकरणात तातडीने कारवाई करावी अशी मागणी तुळशीराम लोखंडे आणि इतर शेतकऱ्यांनी तहसीलदार परभणी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. सदर गट क्रमांक 79 मधील शेतजमीन ही लोखंडे कुटुंबियांची असून महापालिकेच्या ट्रकने परस्परपणे या शेतात कचरा टाकला आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी, अस्वच्छता आणि रोगराईचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे जनावरे आणि नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या भागात गुरे, बैल, मेंढ्या, शेळ्या यासारखी जनावरे राहतात. तसेच नागरिकांचा देखील वावर आहे. त्यामुळे तातडीने कचरा हटवून आरोग्यविषयक धोका टाळावा, अन्यथा शेतकरी आणि नागरिक आंदोलन छेडतील असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी लक्ष्मण लोखंडे, प्रल्हाद लोखंडे, नवनाथ लोखंडे, गजानन यादव, हनुमान ठोंबरे आदी शेतकरी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.